वर कर ना, फक्त वर घे ना तो व्यवस्थित.
हा, बस खाली खाली खाली.
तुझ्या तोंडाकडे नको घेऊ.
अरे माझा भूम नाही दिसत येणार रे.
चला, रोल रोल रोल
हा, बस बस, चलो बोला सर.
रोल.
हा.
डॉक्टर रवींद्र देशमुख यांनी घेतलेल्या बेकायदेशीर हरकतीवर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अनपेक्षित आणि बेकायदेशीर असा न्याय निर्णय देऊन महाविकास आघाडीचा आमचा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचा अर्ज नामंजूर केलेला आहे. खरं पाहिलं तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी छाननी करत असताना अर्जामध्ये कुठल्याही त्रुटी नाही असं सांगितल्यावर रवींद्र भास्कर देशमुख यांनी उमेदवार थकबाकीदार असल्याचा खोटी हरकत घेतली. डॉक्टर देशमुखांचा कृत्य म्हणजे स्वतःच्या घरात जावई जोपासणाऱ्याने दुसऱ्याच्याही घरामध्ये घर जावई असावा अशा प्रकारचं हे कृत्य आहे. उमेदवार शरयू भावसार यांचं लग्न दोन हजार एकोणावीस साली झालं. लग्न होऊन ते त्यांच्या सासरी गेल्यात आणि माहेरच्या कुटुंबियांशी त्यांचा कुठलाही संबंध राहिलेला नसल्यामुळे वडिलांच्या थकबाकीदाराच्या कारणाने त्यांचा अर्ज नामंजूर करणं खरं म्हणजे ही एक हास्यास्पद गोष्ट आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणारी गोष्ट आहे.
आता यानंतर आपण आता
सुरू राहील, आम्ही न्यायालयामध्ये जाऊ आणि एक वकील म्हणूनच नव्हे तर एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून मी सर्व पत्रकार बांधवांना आणि जनतेला सांगू इच्छितो की नगराध्यक्ष पदाची निवडणूक होणार म्हणजे होणार. न्यायालयामध्ये शरयू भावसार यांचा अर्ज निश्चितपणे मंजूर होईल आणि पुन्हा जनतेला नगराध्यक्ष पदासाठी मतदान करण्याचा हक्क प्राप्त होईल याचा मला विश्वास आहे.
नगर परिषदेमध्ये आपला महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा अर्ज या ठिकाणी बाद करण्यात आलेला आहे आणि भाजपच्या या ठिकाणी उमेदवार विजय झाला आहे. कसं पाहता?
या ठिकाणी ही लोकशाहीची थट्टा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा हा अपमान आहे. तर आम्ही या ठिकाणी जो संघर्ष करतोय, बऱ्याच लोकांना वाटतंय की बुवा देशमुख नाना गट आणि जयकुमार भाऊ गट एकत्र झालाय म्हणजे इथं कोणीच नाही, तरी पण आम्ही या ठिकाणी लढा उभा केलेला आहे. आणि या ठिकाणी शरयू भावसार यांचा जो अर्ज बाद केलेला आहे तो अन्यायकारक आहे आणि त्यासाठी न्यायालयामध्ये लढाई लढली जाईल. गल्ली तर दिल्ली भाजपाने हुकुमशाही चालू केलेली हे याच्यावरून सिद्ध होतं. उमेदवार पळवणं किंवा मॅनेज करणं किंवा काही ना काही अधिकाऱ्यांना धरून फॉर्म उडवणं, अशा या ज्या हुकूम म्हणजे देश हा हुकुमशाहीकडे चाललेला आहे. आणि एक दिवस या देशामध्ये श्रीलंकासारखा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. बांगलादेशा देशसारखा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. पाकिस्तानमध्ये उद्रेक झालेला आहे, इकडे नेपाळ भूतानमध्ये उद्रेक झालेला आहे, फक्त भारत राहिलेला आहे. जर असंच चालू राहिलं, कोणाला लोकशाहीमध्ये जर निवडणूक लढू दिली जाणार नाही, तर या देशामध्ये सुद्धा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही असं मला या निमित्ताने वाटतं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.